नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आपल्या सिरीजमधील पुढची अमेंडमेंट 20th amendment बघणार आहोत. डिस्ट्रिक्ट कोर्टच्या पॉवरला घेऊन पार्लमेंट जरा चिंतित होते. सुप्रीम कोर्टच्या निर्णयामुळे काही वाद उत्पन्न झाले होते, म्हणून ही घटना दुरुस्ती करण्याची वेळ आली. त्याबद्दल सविस्तर बघूयात. उत्तर प्रदेश आणि काही दुसऱ्या स्टेटमधल्या डिस्ट्रिक्ट कोर्टच्या जजेसची नेमणूक सुप्रीम कोर्टने इनव्हॅलिड, इलिगल ठरवली. त्यांच्या मते आर्टिकल 233 नुसार अपॉइंट झालेल्या प्रत्येक व्यक्तीचे जज म्हणून अपॉइंटमेंट इनव्हॅलिड आहे. आता आर्टिकल 233 नुसार डिस्ट्रिक्ट कोर्टच्या जजेसला राज्यपाल राज्याच्या व हायकोर्टच्या सल्ल्याने अपॉइंट करतात, पण सुप्रीम कोर्टच्या मते हा अधिकार राज्याला नाही, म्हणून या नियुक्ती रद्द ठरवल्या. सुप्रीम कोर्टच्या या निर्णयामुळे खूप साऱ्या याचिका दाखल व्हायला सुरुवात झाली की जर आमच्या केसमधील सुनावणी करणारे जजेस इनव्हॅलिड आहेत तर आमचा निर्णय व्हॅलिड कसा मानावा? म्हणून पार्लमेंट समोर मोठा प्रश्न तयार झाला की 15 वर्षापासून असलेल्या जजेसचे सर्वच निर्णय अवैध ठरतील. त्यासाठी पार्लमेंटने 20th Amendment केले. त्यानुसार आर्टिकल 233A add करण्यात आले, ज्याने सुप्रीम कोर्टने अवैध घोषित केलेल्या जिल्हा न्यायाधीशांच्या 233 नुसार केलेल्या नियुक्त्यांना वैध ठरवण्यात आले.